बिजासन घाटात ट्रेलर उलटला, वाहतुकीचे 3 13 वाहनाच्या लांबच लांब रांगा. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर बिजासन घाटाच्या चिडीमोड वळणावर ट्रेलर वाहन अनियंत्रित झाल्याने रस्त्याच्या कडेला उलटल्याने अपघात झाल्याची घटना 17 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात ट्रेलर वाहनातील 3 जण जखमी झाले असून त्यांना सेंधवा येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. सदर अपघातामुळे चांगलीच वाहतूक कोंडी झाल्याने लांबच लांब रांगा लागल्यात. त्यामुळे पोलिसांनी वाहतूक डायव्हर्ट केली. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर बिजासन घाटाच्या चिडीमोड वळणावर इंदोरकडून महाराष्ट्राच्या दिशेने जाणारा ट्रेलर वाहनाच्या चालकाचे अचानक वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे ते वाहन रस्ता ओलांडून रस्त्याच्या कडेला उलटले. त्यामुळे या अपघातात वाहनातील दीपक सुनील, संदीप रमेश सिंग, विक्रम जगदीश, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार हरियाणा हे तिघही जखमी झाले. त्यांना महामार्ग ॲम्ब्युलन्सने सेंधवा येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच बिजासन पोलीस चौकीचे प्रभारी धनेश्वर पाटील, head constable Abhishek Yadav, constable Sunil Waskel, Rohit Patidar यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर अपघातामुळे दोन्ही बाजूने 3 किलोमीटरहून अधिक वाहनाच्या रांगा लागल्याने वाहतूक ठप्प झाली. त्यामुळे पोलिसांनी रस्ता डायव्हर्ट करून वाहतूक सुरळीत केली. Majha Khandesh News bureau, Shirpur.